हिवाळा म्हटलं की शेतकऱ्यांची स्पेशल आवडीची भाजी जी ग्रामीण भागामध्ये फार आवडीने खाल्ल्या जाते, शहरामध्येही खाल्ली जाते, परंतु ती सिटीमध्ये काबुली चण्याची पण भाजी येऊ शकते. तर याकरिता लागणारं साहित्य आणि खास करून विदर्भामध्ये ही कशा पद्धतीनं बनवली जाते ते आपण जाणून घेऊया. याकरिता आपण जे आहे तर ती कांद्याची पात जी आहे, 2 कांदे, त्या कांद्याची पात आपण या ठिकाणी कट करून घेतो आहे आणि सोबतच एक कांदा आपण जो आहे तर तो दुसरा पण वापरणार आहे. आणि ही भाजी खरं तर विदर्भ असो किंवा महाराष्ट्रामध्ये आवडीनं केल्या जाते. विदर्भातील छोले जे तुरीची, ओल्या तुरीची आमटी असते ती फेमस आहे. आणि त्यानंतर सीझनमध्ये ह्या एक ते म्हणजे एक महिन्यामध्ये चालणारी दुसरी भाजी म्हणजे ही हरभऱ्याची भाजी. आणि ही याकरिता आपण 3 हिरव्या मिरच्या पण कट करून घेतो आहे. आणि ही चविष्ट भाजी आणि आरोग्याला पण छान असते, आयर्न आणि भरपूर प्रमाणात इतर व्हिटॅमिनयुक्त अशी ही भाजी आहे. आणि या आपल्या हिवाळ्यामध्ये मिळणारी, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये मिळणारी खास भाजी आहे. तर ही भाजी बनवत असताना कशा पद्धतीने ती बनवल्या गेली पाहिजे. त्यानंतर ही यामधीलच हिरवे कांदे आहेत ते पण आपण बारीक चॉप करून याचे घेतो आहे. आणि खरं तर ही भाजी विदर्भ असो किंवा कुठलाही परिसर असो त्यामध्ये आवडीनं बनवल्या जाते, खाल्ल्या जाते. आणि याकरिता आपण याचे डिटेल जाणून घेणारच आहोत, परंतु तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक पण करत जा, शेअर पण करत जा, कारण एवढ्या छान छान नवीन रेसिपीज आपल्याला ज्या ग्रामीण भागामध्ये बनवल्या जातात त्या बनवण्यात येईल. त्यानंतर आपण यामध्ये जे आहे ते जिरं आणि मोहरी टाकून घेतली आहे. जिरं मोहरी हे झाल्यानंतर जो आपण कांदा आहे तो एक कांदा कापून घेतला होता तो पण आपण टाकून घ्यायचा आहे. आणि खरं तर ह्यामध्ये हा कांदा झाल्यानंतर या भाजीचं म्हणजे विदर्भामध्ये ही कशा पद्धतीनं बनवली जाते तर तेच आपण बघतो आहे. हा कांदा टाकल्यानंतर मग यामध्ये आपण कांदा व्हायला साधारणतः 1 ते 1.25 मिनिट लागेल. आणि त्यानंतर आपण यामध्ये जो आहे तो एक लसणच्या 7-8 कळ्या घेतल्या होत्या त्या पण आपण बारीक करून टाकलेल्या आहेत. आणि मग हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर हा कांदाची पात जी आहे आपल्याला ती टाकून घ्यायची आहे आणि ती तेलामध्येच आपल्याला होऊ द्यायची आहे. आणि हरभऱ्याची भाजी मित्रांनो छान असं आपण ती एकदा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आहे. आणि ह्या हरभऱ्याच्या म्हणजे शेतकऱ्याच्या डबल याला फायदा होतो, भाजी पण खायला मिळते आणि त्या हरभऱ्याच्या ज्या फांद्या आहेत त्या करण्यासाठी देखील महत्त्वाच्या आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जे आहे तर 2 बारीक टमाटर आहेत तर ते 2 बारीक टमाटर या ठिकाणी कट करून घेऊया, चॉप करून घेऊया, कारण या भाजीमध्ये खरी रंगत आपल्याला जे आहे तर टमाटरनी छान अशी चव आपल्या भाजीला येणार आहे. दोन आपण टमाटर आणि हिरवा पातीचे कांदे या माध्यमातून आपली भाजी जी आहे ती खरोखरच छान अशी होणार आहे. यानंतर हे दोन टमाटर आपण टाकून घेऊया आणि हे टमाटर टाकल्यानंतर मग आपली जी भाजी आहे तर ती भाजी पण आपण टाकून घेऊया. आणि हे टमाटर आपल्याला या तेलामध्येच होऊ द्यायचे आहेत. आता टमाटर टाकून घेऊया आपण चॉप केलेले आणि एकदा पुन्हा आपल्याला ते मिक्स केल्यानंतर मग जे आहे एक 30-40 सेकंदामध्ये हे टमाटर होऊन जातील. आणि त्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी चवीनुसार हळद घ्यायची आहे आणि जास्त तिखट यामध्ये टाकायचं नाही, कारण लहान मुलं देखील खातात. 1 ते 1.25 चमच या ठिकाणी तिखट आणि हळद आपण टाकून घेतली आहे. हे सर्व मसाला छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो मसाला मिक्स केल्यानंतर मग आपली ही धुवून घेतलेली भाजी जी आहे ती भाजी आपल्याला टाकायची आहे. आणि ही भाजी टाकल्यानंतर मग आपल्याला <clears throat> यामध्ये 1-2 वेळा ती मिक्स करायची आहे. मिक्स व्हायला सुरुवातीला टाईम लागेल, तर ती हळूहळू जशी गरम होईल त्यानुसार मग खालचा मसाला आपला वर सर्व भाजीला मिक्स झाला पाहिजे ही काळजी आपण घ्यायची आहे. इथे कुठलीही घाई न करता असं 1-1.5 मिनिट होऊ द्यायचं. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर मग आपल्याला पुन्हा ते मिक्स करायचं आहे. आणि मिक्स करत असताना या ठिकाणी गडबड करून चालणार नाही, कारण जशी भाजी आपली त्याला आस लागेल त्यानुसार ती होण्यास हे राहील. त्यानंतर असा पाण्याचा थोडासा आपल्याला शिडकावा टाकायचा आहे, जेणेकरून आपली भाजी छान शिजेल व भाजीमध्ये जे भाजीचं टेक्स्चर आहे, जी मुलायमता आहे ती देखील कायम राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं मित्रांनो ही झाकण आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली भाजी.